बसलोय बघा कशात, पायपात. भारी पाऊस नाही लागत आहे. पाऊस आला आता मोठा. तर बघा असा पाईप आहे, पाईपामध्ये बसलोय पाय.
नमस्कार मित्रांनो, mi shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर थंबनेल टायटलवरनं समजलंच असेल गावाकडे आहे आणि गावाकडची सकाळ, सकाळचे वाजलेत आता 9:30. तर आता आम्ही चाललो आहे तळ्यावरती. तर हा असा सकाळचा फेरफटका आहे. गंप्या शेट आहेत, गंप्या आहे का? मस्त ऊन पडलंय हलका हलका. आणि इथे ना चिंचेचं झाड होते, चिंचेचं झाड सुकलं तर. इकडे मावलतवाडी आणि वरती ही चोवीसवाडी. आवळ्यावरती बघा आवळे लागलेत, अजून कवळे आहेत. हे बघा, हा पूर्ण दिसतोय ना, हा गामोळ आहे. आणि समोर आहे ते आमचं मंदिर आहे आणि मंदिराच्या साईडलाच आमची मराठी शाळा आहे. तर आता आपण पहिला मराठी शाळेत जाऊया. इथे अंगणवाडी आहे, ही अंगणवाडी आहे आणि ती मराठी शाळा आहे. पहिली ते सातवीपर्यंत आहे. खूप खूप मजा यायची मराठी शाळेत. मराठी शाळेमधले ना दिवस आठवतात. खूप मजा केली, धमाल मस्ती एक नंबर. ही बघा मस्त आजूबाजूला झाडं लावलेत भारी. आमच्या टायमाला काय झाडं नव्हती इथे. आम्ही ना अंगण्यामध्ये ना क्रिकेट खेळायचो, क्रिकेट कबड्डी, कबड्डी खाली खेळायचो, कबड्डी खो खो. तर मित्रांनो, ही अशी आहे आमच्या शिरंबे गावची मराठी शाळा. पहिली ते सातवीपर्यंत आहे खाली तर आहे आणि वरती आहे ते पहिली ते चौथीपर्यंत आहे. तर आता आपण पाचवी ते सातवीपर्यंत बघणार आहोत शाळा. आता बंद आहे, आज आहे रविवार, तर आज बंद आहे शाळा. तर चला, हे कार्यालय आहे आणि इयत्ता सहावी प्रार्थना हॉल, हा प्रार्थना हॉल आहे. आणि इथे आजचे पंचांग, इथे पंचांग, भाद्रपद, वार, दिनांक, शुक्ल सगळं, परत सुविचार, दिनविशेष.
आणि हा आहे डिजिटल क्लासरूम. फळे, फुले, टेबल, खुर्ची असं लिहिलं आहे. मस्त, खूप छान वाटतंय. झाडाचं एक चित्र आहे. आणि हा आहे रूम, क्लासरूम. इयत्ता सातवीचा रूम आहे. Brown, green, blue, red, black अशी नावं लिहिलेत. मस्त कुंडीमध्ये चित्र काढलंय, खूप भारी. इकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, तिकडे स्वामी विवेकानंद आहेत, इकडे सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, महात्मा गांधी, इकडे लोकमान्य टिळक, छत्रपती शिवाजी महाराज. बघा, सगळा अभ्यासक्रम ह्या भिंतीवरतीच बघायला भेटेल. पुस्तकामध्ये काय बघण्याची गरज नाही. आला दररोज शाळेत, इकडे बघितला आणि झाला, लक्षात राहील लगेच. हो, आठवड्याचे वार पण लिहिले तिथे. आमच्यावाली तर पुस्तकामध्ये होते, असं भिंतीवरती नव्हतं. आताच्या मुलांना मस्त सुविधा केल्यात, सोप्पं. संडे रविवार, सोमवार मंडे, शनिवार ट्यूजडे, शुक्रवार फ्रायडे. चला आता वरती जाऊया. ही आहे शाळा पाचवी ते सातवीपर्यंत आणि वरती आहे ती चौथी ते पहिलीपर्यंत, पहिली ते चौथीपर्यंत नाही. तर ही अशी शाळा आहे खालची. आणि ह्याच्यावर आम्ही पहिलं बसायचं आणि घसरगुंडी करायचो. घसरगुंडी हे नव्हतं पहिलं, पाईप होते, पाईप होते. त्या पाईपावरती असं बसायचं आणि जायचं तिकडे घसरत. खूप मजा यायची. काय पडायचो काय. आणि ही आहे पहिली ते चौथीपर्यंत शाळा, साईडलाच आहे. पहिली ते चौथीपर्यंत शाळा, मराठी शाळा माझ्या गावची. आणि इकडे किचन आहे, जेवणाचं रूम आहे. दुःख भोगण्यानंतरच आपल्याला सुखाची खरी किंमत कळते, असा हा सुविचार आहे.
मोठमोठी कामे ताकदीने होत नाही, तर ती सहनशक्तीने होतात. खूप भारी सुविचार आहे. जीवनात जे जे तुम्ही करता ते ते प्रेमाने करा. एक नंबर सुविचार आहे. राहिल्या त्या आठवणी, गेले ते दिवस. आता अशी गत झाली. आवलीचं झाड होतं. आम्ही ना दुपारची सुट्टी झाली का यायचो इथं आवलं खायला. आवलीवरती चढायचा एक, खाली जमवायचा एक. खूप मजा यायची. तिखट मीठ मिठाबरोबर खायचं आवलं दुपारी. आणि इथं ताटा धुवायचो आम्ही. ताटा म्हणजे काय, जेवणाला घेऊन यायचो ना प्लेटी त्या. पण मजा काय यायची भारी, एक नंबर. कधी सुट्टी होते जेवणाची आणि कधी आवल्यावर चढतोय असा व्हायचा. मजा यायची. इथं आता आवळीचं झाड नाही ते, पण त्या आठवणी आहेत फक्त. इथे आता दुसरं आवळीचं झाड झालंय तयार. आवल्या आता आपल्याला खायला भेटणार. गावाला आल्यावरती ना मी येतो म्हणजे येतो शाळेमध्ये, शाळा बघण्यासाठी, कारण त्या आठवणी आहेत आपल्या, त्या ताज्या करण्यासाठी. इथे आल्यावरती ना आपल्या जुन्या आठवणी ना आपल्या ताज्या होतात आणि भारी जे जे आपण पराक्रम केलेले असतात ना शाळेमध्ये, पूर्ण आठवतात आपल्याला. तर तुमच्या पण आठवणी कमेंटमध्ये नक्की सांगा. पावसाने पण हजेरी लावले, पडतोय हलका हलका पडतोय, छत्रीने आणलेले. चला आता हे बघा समोर दिसतं ते हे आमचं मंदिर आहे, श्री मल्लिकार्जुन मंदिर पाण्यामध्ये. गामोल्यात घोगडलंय आता ना. हा बघा हा आवाज आहे ना कवड्याचा आवाज. बापरे पाऊस आला, कवडा ओरडतोय. मस्त सकाळचा पक्ष्यांचा किलबिलाट, भारी वाटतं. गावाकडची अशी सकाळ एक नंबर. आता पुढच्या महिन्यात भातं कापायला होतील. त्या आवळे पण भरपूर लागले, अजून कवळे आहेत. थांबूया या झाडाखालीच, पाऊस जाईल. बघा बारका आहे, दाखव. गेला काय पाऊस? अरे हो, मच्छर चावतो. चला पाऊस गेला. थांबलो तर अजून मोठा यायचा, मग काय इथे आंघोळ व्हायची. हो का, पाऊस आलाय मोठा. बोललो पाऊस गेला पण पाऊस आलाय मोठा.
बसलोय बघा कशात, पाईपात. भारी पाऊस नाही लागत आहे, एक नंबर. पाईप खाली आहे, तिथे टाकणार आहे. तिथे छोटासा एक नाळा आहे, तिथे टाकणार आहेत पाईप. तर पाईप आणून ठेवलेत. पाऊस आला आता मोठा. तर बघा असा पाईप आहे, पाईपामध्ये बसलोय, पाणी नाही, पाऊस लागत नाही. हा असा आहे गावाकडचा जुगाड. पाऊस आल्यावरती ना असं थांबावं लागतं आपला आसरा म्हणून. गेलाय, थोडा पण नाही भिजलो. आता पाऊस गेलाय, जाऊया आता आपण. असे 3 पाईप आहेत, तिथे परा आहे ना छोटा, तिथे टाकणार आहेत वाटतं. तर इथे थांबलो होतो आपण, आता चला घरी जाऊया. पाऊस थांबलाय.
ते बघूया.
हा इथेच थांबला होता पाण्या. तू भिजलास की
नाही? झाडाखाली.
इथे टाकणार आहेत ना पाईप? आवलं काय ह्या वर्षी लागलं नाही.
काढली नाही आम्ही.
काढली तर भाता आता पसवलेत, अजून काही चांगली पसवली नाही, आहेत अजून पोटऱ्याखाली.
नाही.
पूर्ण हिरवं हिरवं, भारी हिरवगार. आणि हा असा आमच्याकडे घरी जाण्याचा रस्ता, लाल रस्ता. आणि इकडे जातो तो मंदिरामध्ये जातो आणि इकडे सरळ स्टॉपवरती. कसं वाटलं तुला सकाळ सकाळ जायला?
मजा आली का?
भारी. शरीराची हालचाल पण होते गावाला आल्यावरती. आणि भाकऱ्या पण मस्त मजबूत, तांदळाच्या भाकऱ्या, दाण्याच्या तांदळाच्या. हा बघा कोंबडा हरवतोय. आज मस्त रविवार आहे ना?
हा रविवार आहे ना.
पावसाने आता विश्रांती घेतली.
राउटर वर असतो.
आमच्या गावी फक्त नेटवर्कचा फक्त इश्यू आहे थोडा. बघा भात बघा केवढं झालंय, माझ्या हाईट एवढं झालंय. ही एक पसवलाय, बाकीचं अजून नाही पसवलं, इकडं पसवलंय. हा होईल आता पुढच्या महिन्यात होईल. हे बघा हे भात झाले तयार आता. अजून 15 दिवस लागतील, ऊन पडलं ना होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. चला.